मित्रांनो, रेल्वेने पहिल्यांदा त्यांचं कॅलेंडर डिक्लेअर केलेलं आपल्याला सर्वांना माहिती आहे. यापैकीच मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता टेक्निशियनची जी 9000 जागांसाठी जी पोस्ट आहे तर त्यासाठी उद्या लास्ट डेट आहे, त्याच्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सोबतच या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, जुलै सप्टेंबरमध्ये NTPCची मोठी जाहिरात या ठिकाणी येणार आहे आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये मित्रांनो लेवल 1ची म्हणजे या ठिकाणी RRB group Dची मित्रांनो एक भली मोठी जाहिरात, भली मोठी म्हणजे नेमकं किती, तर नुकतेच RTIनुसार मित्रांनो माहिती मिळालेली आहे की जवळपास मित्रांनो या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी जी जागा रिक्त आहेत 2,36,902 एवढ्या जागा मित्रांनो लेवल 1च्या या ठिकाणी आपण बघू शकता रिक्त जागा आहे. त्यामुळे ही आकडा भरा मोठा आहे. आणि विशेष म्हणजे ह्या रेल्वेच्या परीक्षा आता मित्रांनो मराठीतून तुम्ही देऊ शकता. होय मित्रांनो, अस्सल मराठीतून तुम्ही देऊ शकता. General science, maths, general intelligence आणि जनरल अवेअरनेस एवढे फक्त आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत सब्जेक्ट. आणि जर परीक्षा मराठीतून होत आहे तर आपला अभ्याससुद्धा आपण मराठीतूनच करायचा आहे मित्रांनो. त्यामुळे आपण EXAMWADI या ठिकाणी घेऊन आलेलो आहे रेल्वे भरती ऑनलाईन क्लासेस, तेही अगदी माफक फीमध्ये मित्रांनो, फक्त 249 रुपयामध्ये आपण या ठिकाणी काय करतो, मॅथ, रिजनिंग, जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेस सर्व विषय मित्रांनो लाईव्हमध्ये तुम्हाला शिकवत आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांना सुरुवातीच्या कमी फीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, 7248930176ला 249 फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला या क्लासमध्ये ॲडमिशन दिलं जाणार. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, आज जी तुम्हाला या ठिकाणी मी जाहिरात सांगत आहे ज्याची उद्या मित्रांनो या ठिकाणी लास्ट डेट आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, तर ही जी लास्ट डेट आहे ती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे 8/4/2024 ही काय मित्रांनो याची लास्ट डेट असणार आहे. तर या पोस्ट कोणत्या कोणत्या आहेत, तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल आहे आणि टेक्निशियन ग्रेड 3 ह्या पोस्ट आहेत. आणि टोटल जर या ठिकाणी बघितल्या तर मित्रांनो 9144 एवढ्या काय आहेत या ठिकाणी जागा आहेत. वयोमर्यादा म्हणाल तर वयोमर्यादेमध्ये पण मित्रांनो त्यांनी 3 वर्ष सूट दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं ग्रेड 1 सिग्नलसाठी जर बघितलं 18 ते 36 दिलेलं आहे, परंतु यामध्ये पण 3 वर्ष काय केलेले आहेत तर कोविड-19 पॅन्डेमिकमुळं काय केलेलं आहे 3 वर्ष त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे 36 + 3 जर केलं तर या ठिकाणी 39 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी ग्रेड 1चा फॉर्म भरू शकता. आणि ग्रेड 3साठी जर बघितलं 18 ते 30 दिलेलं आहे, ओपनसाठी सांगतोय, त्यामध्ये +3 केलं तर म्हणजे 33 वर्षापर्यंत ओपन काय करू शकता मित्रांनो, ग्रेड 3साठी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मग या ठिकाणी जर आपण बघितलं पुन्हा SC ST OBCसाठी मित्रांनो 5 वर्ष 3 वर्ष, तिथून पुढे मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे या ठिकाणी सूट ॲड करायची आहे. तर या ठिकाणी हे आपण पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी जर आपण क्वालिफिकेशन बघितलं मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक पोस्ट आणि विशेष म्हणजे फी जी आहे तर फी काय करते रिफंड केली जाते. ओके, त्यामुळे त्याचं ताण घ्यायचं नाही. SC ST ex serviceman female transgender okay यांना तर काय होतं मित्रांनो 250 रुपये फी आहे. आणि जर तुम्ही परीक्षेला पात्र ठरला म्हणजे परीक्षा दिली, फक्त द्यायची, पास होऊ नाही होऊ ती पुढची गोष्ट, फक्त परीक्षा जरी दिली तर तुमचे सगळेचे सगळे पैसे रिफंड केले जातील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जे जनरल कॅटेगरीतले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी 500 रुपये आहे. जर तुम्ही परीक्षा दिली तर त्यातले 400 रुपये माघारी दिले जातील, म्हणजे तुम्हाला फक्त 100 रुपये फी पडली आणि बाकी कॅन्डिडेटला मित्रांनो फक्त या ठिकाणी 0 रुपये फी पडली. तर फीचं तर काय ताण घ्यायची आवश्यकताच नाही या ठिकाणी, अगदी तुमच्यासाठी मित्रांनो फ्री केलेला आहे रेल्वेने, फक्त तुम्ही परीक्षा देण्यासाठी इच्छुक पाहिजे आहे एवढंच या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता आपण या ठिकाणी बघूया की या ठिकाणी पात्रता काय असणार आहे. सिलेबस तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, हे 5 सब्जेक्ट परफेक्ट करायचे आहेत. ओके, हे 5 सब्जेक्ट, हे 4 सब्जेक्ट आपल्याला करायचे आहेत, मॅथ, रिजनिंग, जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेस. ओके, आणि हे सगळं आपण मित्रांनो आपल्या क्लासमध्ये अगदी बेसिकपासून तुम्हाला सर्व या ठिकाणी रेल्वेच्या दृष्टीने या ठिकाणी करून घेत आहे. ओके, तर आता या ठिकाणी जर बघितलं क्वालिफिकेशन आणि जे 10वी झालेले विद्यार्थी 14 तारखेला मित्रांनो निव्वळ 10वी विद्यार्थ्यांसाठी नवीन जाहिरात येणार आहे कॉन्स्टेबलची. ठीक आहे, तर त्याला पण सावध राहा. त्याची पण मी आपल्या यूट्यूबला मी टाकणारच आहे, ऑलरेडी 2 दिवसापूर्वी पण टाकलेलं आहे. 10वीवरून, फक्त 10वीवरून मित्रांनो येणार आहे. ठीक आहे, फक्त 10वीवरून 14 तारखेला ऑफिशियल जाहिरात येणार आहे. आत्ता फक्त काय झालेले आहे, पेपरला आलेलं आहे, बघूया. तर आता सध्याची मी तुम्हाला जाहिरात सांगत आहे. यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी काय पाहिजे आहे, तर तुमचं काय पाहिजे आहे, BSc पाहिजे. BSc physics असेल, त्यानंतर BSc electronic, computer science, IT in instrumental from recognise university, okay, किंवा BSc in या ठिकाणी फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर सायन्स यामध्ये तुम्हाला पाहिजे, किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा पाहिजे आता सांगितलेल्या सब्जेक्टमध्ये, किंवा डिग्री असेल तर चालेल. हे कशासाठी आहे मित्रांनो, तर हे आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी. आता या ठिकाणी जर आपण बघितलं पुढं टेक्निशियन ग्रेड 3साठी जर बघितलं तर हे ITIवरती पोस्ट आहे. ठीक आहे, बाकीचे जे टेक्निशियन ग्रेड 3च्या ज्या पोस्ट आहेत मित्रांनो तर त्या कशावरती आहेत, तर ITIवरती आहेत. मग ITIवरती म्हणजे कसं, 10वी प्लस या ठिकाणी ITI मागितलेला आहे. ठीक आहे, 10वी प्लस आपला या ठिकाणी ITI, भरपूर साऱ्या ITI म्हणजे जवळपास सगळ्या ITIवाल्यांसाठी मित्रांनो ह्या पोस्ट अवेलेबल आहेत माझ्या माहितीप्रमाणे. त्यामुळे ह्या फॉर्म नक्की भरा, उद्या लास्ट डेट आहे. आपण या ठिकाणी कोणकोणत्या ITIमध्ये पात्र आहात ते जर पाहिजे असेल ही संपूर्ण PDF मी टेलिग्रामवरती टाकतो, तिथून सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आता राहिला विषय फक्त 10वीवाल्यांसाठी मित्रांनो काय आहे, तर यामध्ये फक्त 10वीवाल्यांसाठी नाही, ग्रॅज्युएशन किंवा 10वी प्लस ITI या दोघांसाठी मित्रांनो ह्या भरपूर जागा आहेत. ओके, आणि तुम्हाला वाटत असेल फक्त 10वीवरून, तर फक्त 10वीवरून मित्रांनो सब इन्स्पेक्टरची आणि कॉन्स्टेबलची ही जी काही जाहिरात आहे तर कॉन्स्टेबलची फक्त 10वीवरून आहे. या ठिकाणी बघू शकता 15 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि 14 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहे. त्या ठिकाणी बघू शकता फक्त 10वीवरून ही पोस्ट आहे. ठीक आहे, तर ही कधी येणार आहे, 15 तारखेला. तर याला सुद्धा तुम्ही सावध राहायचं आहे. अभ्यासक्रम तर या ठिकाणी आपण मित्रांनो चालू करत आहे, त्यामुळे तुम्ही लगेचच मित्रांनो अभ्यासाला सुरुवात केली नसेल अभ्यासाला सुरुवात करा. आणि आपण रेल्वे भरतीमध्ये विद्यार्थ्यांनी इंटरेस्ट घ्यावा यासाठी फी एकदम माफक ठेवलेली आहे, तर त्याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. फक्त 249मध्ये मित्रांनो लाईव्ह क्लासेस आपण उपलब्ध केले. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ माहितीपूर्ण ठरला असल्यास एक लाईक आवर्जून करा आणि नवीन असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.